उमापती महादेव, परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर ना उन्हाळी वाळवणामध्ये ना उडदाच्या डाळीच्या वड्या करायच्या होत्या आणि ह्या वड्या माझ्या आहेत. तर बघू शकता, आईने डाळ रात्री भिजत घातलेली होती आणि सकाळी ही वळवंटा पाट्यावर वाटत आहे. आजकाल कोणीही पाट्यावर डाळ वाटत नाही. आपण ना सहसा चक्कीवरूनच दळून वगैरे घेऊन येतो आणि नंतर वड्या टाकतो. पण ही पहा ना, इतकी मेहनत करते, खूप जास्त मेहनत करते. रात्री तिने डाळ भिजत घातली आणि उठल्या उठल्या सकाळी डाळ बारीक करत आहे आणि ही 1 किलोची डाळ आहे. तर आईची डाळ वगैरे बारीक होत होती, चल म्हटलं तेवढ्या वेळात. तर ना इथे ना आल्यानंतर ना मुलं भरपूर कामही वाढवतात, परत उन्हाळी वाळवणही करायची होती. तर चला म्हटलं थोडंफार आपण जेवढं काम आपल्याशी उरकते तेवढं काम मी करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आईने डाळ बारीक करून घेतली, ती स्वतःच वाटली आणि त्यानंतर करायलाही लगेचच बसली आहे. तर ना पहिले अगोदर ना आई वड्या जेव्हा टाकायची ना हाताने टाकायची, पण आता ना त्यांनी नवीनच ट्रिक आणलेली आहे. तर त्या ट्रिकमध्ये ना ते काय करतात, आपल्या दुधाचे जे पॉकेट असतात ना त्या पॉकेटमध्ये पहिले मिश्रण, डाळीचं जे मिश्रण आहे ते भरतात आणि मग त्याच्याने भरल्यानंतर टाईट असं भरल्यानंतर मग एक चम्मच घेतात आणि चम्मचानी असे असे ठोकतात. त्यामुळे ना वड्या इतक्या छान, आपल्या हाताने काय टाकू आपण, इतके बारीक चमचा त्यांच्या ह्या अशा वड्या तयार होतात. आणि ही ट्रिक आता 2-3 वर्ष झाली सगळेजण यूज करत असेल, भरपूर माझे ताई लोकं पण यूज करत असेल. पण खरंच ना वड्या खूप छान बारीक, एकदम बारीक आणि पांढऱ्या शुभ्र शुभ्र झालेल्या होत्या. मलाही वड्या टाकता येते, पण मी हातानेच खुडत होती. हालाकी मला दोन्ही हाताने वड्या खुडता येते, पण मग त्या लोकांचं, त्या दोघींनीही काय केलं, माझी वहिनी आणि आई यांनी मग त्या पॉलिथिनमध्ये भरूनच वड्या काढल्या आणि अर्ध्या हा परडा भरलेला आहे अर्धा तासात, म्हणजे 1 तासामध्ये आमच्या 1 किलोच्या वड्या पूर्ण झालेल्या होत्या. तर ना त्या दोघी त्याच्यानी करत होत्या आणि मी हाताने खुडत होती. तर मला खुडता येते आणि मी तुम्हाला सांगितलं की मला दोन्ही हाताने वड्या खुडता येतात. माझी पण टाकण्याची स्पीड खूप आहे, भरपूर स्पीड आहे. कारण की हे सगळं जे काही आपण शिकतो ना ते सगळं आपल्या आईकडूनच शिकतो. जे काही आपण ती पण अगोदर बनवायची ना, त्यामुळे मला पण सवय पडलेली होती वड्या वगैरे टाकायची. तर बघू शकता इथे आल्यानंतर ना आईला फक्त मी म्हटलं होतं संध्याकाळी की आई मला पुरणाची पोळी खायची आहे, तर म्हणून तिने सकाळी उठल्या उठल्या डाळ पण ठेवलेली होती.
कुकरवर आणि चण्याची डाळ आणि बारीक. आता त्यानंतर तिने पाकास वगैरे आणल्यानंतर आता तिने बारीक केलेली आहे. तर आणि पुरण वगैरे तिने ना मिक्सरमध्येच बारीक केलं, जास्त न होतं म्हणून तिने मिक्सरमध्येच बारीक केलं. त्यानंतर म्हटलं चला आता आपण आंघोळ करून आलेलोच आहोत, तर आईच्या घरची देवपूजाही करूया. मला आल्यानंतर देवपूजा वगैरे करायला भरपूर आवडते. आल्यानंतर बरेचसे काम मी तिचे आवरण्याचाही प्रयत्न करते. तिची आरमारी वगैरे मला आवडतात तिचे काम करून द्यायला. सकाळी सकाळी मुलांनी नाश्ता केला होता, मुरमुऱ्याचा चिवडा घरी बनवलेला होता, कच्चा चिवडा. तो चिवडा किती टेस्टी वाटतो, तो तर मी तुम्हाला दाखवलंच म्हणा. तर बघू शकता आता आमच्याकडले मुलं तर सोबत सोबतच जेवण करतात, मस्त सोबत सोबतच खेळतात, सोबत सोबत मस्ती करतात आणि सोबत सोबत भांडतात. ते मुलांचं तर काही सांगूच नका. तर बघू शकता इकडे हे बाजूची रूम ताई वहिनीची आहे. तर वहिनीची पूजा म्हटलं चला तुम्हाला थोडंफार शेअर करावं म्हणून त्यांची पूजा तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता मी इकडची पूजा करून घेते. तर काल आम्ही भगर आणि साबुदाण्याच्या चकल्या केलेल्या होत्या. तर आज वड्याची डाळ पण बारीक केली आणि वड्याही टाकल्या. त्यानंतर ना आम्हाला परत बटाटे आणि साबुदाणा याच्या चकल्या करायच्या होत्या, त्या पण माझ्याच आहे. आता आईचं तर मी झालंच होतं, मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. पण माझ्याच जे काही चकल्या आहे, जे काही फराळी उन्हाळी वाळवण आहे, आता ते माझंच होणार आहे. या लोकांचं तर होऊन गेलेलं आहे. तर आता हे सगळं झाल्यानंतर मग आम्हाला चकल्या पण वरती टाकायला जायचं आहे. तर चला म्हटलं भराभर आपण देवपूजा वगैरे आवरून घेऊया, कारण की त्यांना माझ्या वहिनी लोकांनाही त्यांची त्यांची कामं असतात. तर मग जेवढं काही आपल्याशी काम म्हणते तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. मुलं भरपूर पसारा करतात, 10 वेळा आपल्याला 10 वेळा झाडावंच लागतं, हॉल साफ करावंच लागतो. मुलांचा पसारा किती असतो हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर बघू शकता इथे माझी पूजा मी उरकून घेतलेली आहे. आईचं देवघर ना भरपूर मोठं देवघर आहे आणि इतके देव आहे, खूप जास्ती देव आहे तिचे. माझ्याकडे एवढे सगळे देव नाही आहे म्हणा. तर आता तिने पुरण वगैरे तयार केलंच होतं, तर चला म्हटलं आपण पुरणाचाच नैवेद्य दाखवूया. छान पूजा झाला झाल्या मग मी पुरणाच्या देवाला नैवेद्यही दाखवला आणि फुलं वगैरे ना मागेच झाड आहे तिच्या, तर तिथूनच मी फुलं वगैरे आणलेले आहेत, तर ते फुलंही घरीच मिळून जातात. तर आता आम्ही वड्या टाकल्या बघा, दोन परडे भरलेले होते वड्यांचे. त्यानंतर मग ह्या काल केलेल्या चकल्या आहेत तर आणि आज करत आहोत जे आम्ही ते आहेत साबुदाणे आणि बटाट्याचे चकले आहेत. तर मग मी पण आईला मदत केली. ऊन ना भरपूर हल्ली वाढून जातं, कधी बादल येते कधी वाढते, पण आज ना ऊन होती, काल वाटल्यास बादल होती, मग आज ऊन होती तर म्हटलं चला आपण भरभर करूया म्हणून ना मग मी पण मदत केली आईची. आणि मग माझ्या वहिनी पण आलेल्या आहेत त्या टाकायला, मी त्यांना पण बोलवते, कारण की मग कसं आहे ना उन्हामध्ये ना भराभर टाकलेलं बरं पडतं, कारण परत ना सकाळी आम्हाला वड्या टाकता टाकताच वेळ झालेला आहे. मग सकाळी सकाळी कसं आहे, जर आपण लवकर लवकर केलं आणि लवकर लवकर टाकले तर तेवढी काही ऊन होत नाही, पण आज वड्या करायच्या होत्या ना त्यामुळे भरपूर वेळ झालेला होता. मग एवढ्या उन्हामध्ये कसं चकली वगैरे टाकताना भरपूर ऊन लागते, म्हणून मग आम्ही तिघी मिळून मग चकल्या वगैरे पिळलेल्या आहेत. मग अशा चकल्या वगैरे करताना ना दोन साशे असले की बरं पडतं, म्हणून ना दोन आईने साचे ठेवलेले आहेत. त्या साच्यामध्ये कसं एक जण भरतं, एक जण पितं. मग मी पण भरून वगैरे दिले, मग ह्या दोघींनी पिळल्या वगैरे. असं करून करून मग आम्ही चकल्या पण करून घेतल्या. आता परत ना दुसऱ्या दिवशी आम्हाला भाताच्याही चकल्या करायच्या आहे. तुम्ही ऐकलंच असेल भाताच्या चकल्या. तर आई काय करते, कण्याला शिजवते वगैरे आणि कण्यामध्ये मिरचीचा पेस्ट, ओवा, अद्रक वगैरे टाकून त्या भाताच्याही चकल्या करते. तर त्या चकल्याही आम्हाला दुसऱ्या दिवशी करायच्या होत्या. त्यानंतर खाली वगैरे आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर मग संध्याकाळचा टायमिंग आहे. तर मुलांनी ना इथे ना बोरकूट आणलेलं आहे आणि खरंच बोरकूट कोणाकोणाला आवडतं ते नक्की सांगा. मग आम्हालाही खायची इच्छा झाली तर आम्ही पण एक पॅकेट बोलवलं आणि मस्त सगळ्यांनी मिळून बोरकूट वगैरे खाल्लं. आणि त्यानंतर मग आता आई पुरणच्या पोळ्या बनवत आहे. सकाळी बनवतो म्हणत होती, पण म्हटलं नाही, आपण संध्याकाळीच खाऊया म्हणून. मस्त छान आईने आपल्या हाताने पुरणाची पोळी केली आणि त्यावर ना मला भरपूर असं तूप टाकायला आवडतं आणि त्यानंतर पुरणाची पोळी खायला मजा येते. खरं म्हणतात, आईसारखी माया कोणीच करू शकत नाही. आपण कितीही मोठे झालो, आपल्या घरी गेलो असलो आणि सगळ्या वस्तू आपण घरी खात पण असलो, सगळं आपण खातो, असं खात नाही असं नाही, आपल्या सासरी आपण सगळ्या गोष्टी खातो, पण आईच्या हाताला जी चव असते ना ती कुठेच आपल्याला जगाच्या पाठीवर कुठेच मिळत नाही. शेवटी ही प्रत्येकांची आई ही आईच असते, तिला भरपूर माया असते आपल्या मुलींबद्दल.
आई अशीच असते, गरम गरम देत असते. हा नाही.
हो. पोरी गरमच द्यावं लागते.
उठ.
तर ना माझा हा लहान भावाचा मुलगा आहे आणि तो ना डायरेक्ट कुकर घेऊन बसला आणि त्याला भात खायचा होता, तो भात खात होता. चला म्हटलं थोडंफार त्याचंही शूट करूया. आणि इतकं गोड म्हणजे गोंड्यास्वानी तो खात होता ना म्हटलं, म्हणून मी मस्त असं त्याचं शूट केलेलं आहे. त्यानंतर हे दुसऱ्या दिवशीचं आहे. वहिनीने मस्त छान असा शेवयाचा उपमा केलेला होता, तर मुलांनी सगळे खात होते आणि मी व्हिडिओचा एंड पण नव्हता केला. तर चला मग आता मी तीच व्हिडिओचा एंड करते. बाय.